एक सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. गेल्या दोन दिवसांपासून राष्ट्रवादीचे अकोले तालुक्याचे आमदार वैभवराव पिचड हे भाजपात प्रवेश करणार असल्याची सोशल मीडियात जोरदार चर्चा सुरू होती. अखेर आज आमदार वैभवराव पिचड यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर केली. मी राष्ट्रवादी पक्षात असून राष्ट्रवादीतच राहणार आहेत, माझ्या भाजप प्रवेशाच्या बातम्या खोट्या असल्याचे आमदार पिचड यांनी म्हटले आहे. नक्की काय म्हणाले आमदार, पाहूया.
काल ज्यावेळेस आम्ही बघतोय की काही भाजपच्या प्रचार माध्यमाकडून एक सोशल मीडियावरती एक वेगळंच एक बातमी प्रसिद्ध झाली आणि ती बातमी प्रसिद्ध होत असताना त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून ज्या अकोले संगमनेर तालुक्यामध्ये जो माझा मतदारसंघ आहे याचा उल्लेख करून आमदार वैभव पिचड हे भाजपामध्ये जातील येतील किंवा गळा लागलेले आहेत अशा ज्या काही वृत्तांकन आलेलं आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये आज सर्वांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. मुळात ज्या तालुक्याची ओळख करून देत असताना मला सांगायला या गोष्टीचा अभिमान वाटतो, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय पिचड साहेब काम करत असताना गेले पस्तीस वर्षे या तालुक्याची बांधणी ज्या विचारांनी केलेली आहे, त्याचबरोबर हा तालुका बांधत असताना सर्वप्रथम आपण पाहत असाल का आदरणीय पिचड साहेबांच्या बरोबर ज्यावेळेस काम करत असताना आदरणीय पवार साहेबांनी जो विश्वास टाकला, विश्वास टाकत असताना वेगवेगळी पदं, मंत्रीपद असतील, विरोधी पक्षनेते पद असेल किंवा किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची राज्याची धुरा देखील देण्याचे काम आदरणीय पवार साहेबांनी केलं आणि त्याला देखील आदरणीय पिचड साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय देण्याच्या पद्धतीने भूमिका केली. तत्कालीन सरकारकडून आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय आबा आर आर पाटील उर्फ आबा असतील, भुजबळ साहेब असतील, यांच्या माध्यमातून जे काही खऱ्या अर्थाने या तालुक्याच्या विकासाच्या संदर्भामधले जे कामं घडलेली आहेत याचा विसर आम्हाला कुणालाही पडणार नाही. ज्यावेळेस आम्ही या तालुक्याची विचारसरणी ज्यावेळेस आम्ही पाहतोय की सुरुवातीच्या कालखंडापासून डाव्या विचारसरणीचा तालुका म्हणून खऱ्या अर्थाने या ओळखला जातो आणि या विचारशक्तीमध्ये जातीय धर्मांध शक्तींना या तालुक्याने कधीही थारा दिलेला नाही आणि देणारही नाही.
सर्व विचाराची माणसं या ठिकाणी एकोप्याने नांदतात नांदत आलेले आहेत आणि यामध्ये मला खात्री आहे का इथून पुढच्याही कालखंडामध्ये असा कुठलाही वेगळा विचार या तालुका करणार देखील नाही. ज्यावेळेस या तालुक्याच्या संदर्भामध्ये बोलत असताना रस्ते, पाणी, वीज या सर्व गोष्टीतून खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांचं, आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं फार मोठं योगदान या तालुक्याला लाभलेलं आहे. ज्या काही या ठिकाणी वावड्या उठत आहेत, किंबहुना आमचे नेते माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांनी सांगितलं की राज्यात सध्या पोरं धरणारी टोळी सक्रिय झालेली आहे. अशा या टोळ्यांनी सध्या स्वतःला नाव चौकीदाराचं दिलेलं आहे, परंतु कृत्य मात्र या ठिकाणी पोरं चोरायचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी चालू आहे. अशा प्रवृत्तींना खऱ्या अर्थाने आम्ही सर्वजण या ठिकाणी व्यक्तिशः मी ज्या पद्धतीने माझं नाव या ठिकाणी आलेलं आहे त्याचं संपूर्णपणे या ठिकाणी खंडन करतो आणि निश्चितपणाने भाजपला या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही बघतोय की स्वतःचा जनाधार कुठेतरी एखाद्या पक्षाला लागत असतो, तसा या पक्षाचा स्वतःचा जनाधार या ठिकाणी ग्रामीण पातळीवरती राहिलेला नाहीये. पर्याय या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या पद्धतीने वेगवेगळ्या घरांमध्ये फूट टाकून घरातली पोरं चोरायचं काम या पक्षाने चालू केलेलं आहे. किंबहुना सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बाबतीतल्या ज्या भूमिका आहेत या भूमिका खऱ्या अर्थाने त्या पक्षाने पार पाडायला लागत होत्या, परंतु सत्तेकरता काही करायचं अशी जी काही भूमिका या ठिकाणी पार पडते त्या पक्षाचं जनाधार जो आहे तो संपूर्णपणे हा संपलेला आहे. त्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी आपण पाहत असाल का ग्रामीण भागातील पोरं धरणारी आपण म्हणतो गाव पातळीवरती म्हणतो का पोरधरे आलेत, तशी ही पोरं चोरणारी टोळी या ठिकाणी राज्यामध्ये सक्रिय होताना दिसते. त्याचा खऱ्या अर्थाने ही जनता निश्चितपणाने दक्ष लक्ष ठेवून आहे जनता देखील का ज्या पद्धतीने मी बघतोय की तालुक्या तालुक्यांमध्ये किंवा या राज्यामधल्या ज्या काही गोष्टी घडताना दिसत आहेत आणि घडताना निश्चितपणाने अतिशय चुकीचं, जे जनाधार ज्या माणसांकडे नाही किंवा ज्या लोकांकडे ज्या पक्षाचा संपूर्णपणे जनाधार चुकलेला आहे अशा वेळेस ही माणसं वेगळे पावलं उचलून खऱ्या अर्थाने पावलं उचलून काम करताना दिसत आहेत. हे सगळं चालू असताना निश्चितपणाने मी या पक्षाने जी दिलेली जबाबदारी आहे ती दिलेली जबाबदारी निश्चितपणाने आजपर्यंत जी दिलेली जबाबदारी होती ही जबाबदारी निश्चितपणाने यथायोग्य पार पाडत असताना इथून पुढच्याही कालखंडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं खंबीर नेतृत्व म्हणून खंबीर नेतृत्व असलेले आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा साहेब असतील, यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायच्या दृष्टिकोनातून मी सदैव या ठिकाणी काम करतोय आणि काम करत राहील. हीच आजच्या या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून खुलासा करत आहेत.
श्रद्धा प्रतिष्ठान संलग्न श्री गणेश मित्रमंडळ ढोकरी आयोजित सार्वजनिक शिवजयंती उत्सव, आपलं गाव आपली शिवजयंती, शनिवार तेवीस मार्च दोन हजार एकोणावीस सायंकाळी सात वाजता. ठिकाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर धर्मवीर शंभूराजे चौक, ढोकरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विजय महाराज तनपुरे, विश्वविख्यात शिवशाहीर. अध्यक्ष माननीय सुरेशरावजी कोते साहेब, कार्यकारी संचालक लिज्जत पापड पुणे. प्रमुख पाहुणे माननीय प्रशांत शेठ भद्रिके, समाजसेवक आणि उद्योजक आळेफाटा. कार्यक्रमाचे उद्घाटक राष्ट्रसंत श्री ज्ञानेशानंद शास्त्रीजी महाराज, मार्गदर्शक अगस्त्य शिक्षण संस्था अकोले. तसेच विविध क्षेत्रामधील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार वितरण सोहळा. कार्यक्रमाची रूपरेषा बावीस मार्च दोन हजार एकोणावीस किल्ले शिवनेरी ते ढोकरी पायी शिवज्योत आगमन. तेवीस मार्च सकाळी नऊ वाजता शिवप्रतिमा पूजन, दुपारी चार ते सात वाजता अश्व मिरवणूक सोहळा, सायंकाळी सात ते नऊ शिवव्याख्यान आणि पुरस्कार वितरण सोहळा, तसेच महाराजांची महाआरती आणि शिवमहाप्रसाद, आदिवासी नृत्य कार्यक्रम, स्वागत गीत, छत्रपती शिवाजी महाराज आरती आणि त्यानंतर शिवमहाप्रसाद. ठिकाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर धर्मवीर शंभूराजे चौक, ढोकरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
जाणता राजा तू योगी श्रीमंत, जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.